नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. तर आज आपला ब्लॉग नाही आहे, आज व्हिडिओ आहे. मॉनिटाईज झाला आहे माझं चॅनल आणि खूप जास्त आनंद होत आहे. कालच्या दिवशी मी मॉनिटाईज झालं. काल तारीख होती तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर कालच्या दिवशी बरोबर बारा वाजून तीस मिनिटांनी मला कळलं की माझं channel monetize झालं आहे. म्हणजे एकदम तिथीनुसार मी सगळं मा लिहून किंवा ते मनामध्ये कोरून ठेवलं आहे, कारण याच दिवसाची आपण सगळे आतुरतेने वाट बघत असतो. नवीन जे कोणी यूट्यूबर असेल त्यांना मी आज म्हणजे थोडंसं गाईड करणार आहे, थोडंसं मोटिवेशन देणार आहे की माझं होऊ शकतं तर तुमचं का नाही होऊ शकत. माझं आधीचं एक चॅनल आहे ते डिलीट झालं, ते कशामुळे डिलीट झालं ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. हे दुसरं चॅनल आहे माझं आणि अगदी फक्त सातच महिन्यामध्ये माझं channel monetize झालं. म्हणजे मी तेवढी कन्सिस्टन्सी ठेवली होती. मी तुम्हाला प्रत्येक डीपमध्ये एकदम प्रत्येक गोष्ट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मी माझं चॅनल कधी सुरू केलं तर ते तुम्हाला मी सांगते पहिल्यांदा. म्हणजे सात महिने तुम्ही मोजून पण पाहू शकता की खरंच सात महिन्यामध्ये माझं channel monetize झालं आहे. तर माझं चॅनल मी चालू केलं होतं गुढीपाडव्याच्या दिवशी, म्हणजे नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या दिवशी आपलं मराठी माणसांचं असतं. सो म्हणलं चला त्या दिवशी आपण काहीतरी नवीन स्टार्ट करूया. ॲक्च्युली ब्लॉगिंग वगैरे मला ना पहिल्यापासून खूप आवडत होतं. माझं पहिलं चॅनल पण ब्लॉगिंगचं होतं, पण ते डिलीट झालं काही कारणामुळे. त्यावर मी म्हणजे यूट्यूबचे जे टर्म अँड कंडिशन असतं सो ते मी फॉलो करतच होते. मला ॲक्च्युली माहीतच नव्हतं त्याच्याबद्दल काही. मी ते पण तुम्हाला पुढे जाऊन सांगते की तुम्हाला काय काय करायचं आहे किंवा कसं तुम्ही चॅनल तुमचं मॉनिटाईज करू शकता. सो तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण पाहायचा आहे. आपण एक एक स्टेप नीट पाहूया. पहिल्यांदा मी माझ्याबद्दल सांगते की माझं चॅनल कधी चालू केलं होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी. गुढीपाडव्याच्या दिवशी तारीख होती तीस मार्च. तीस मार्च म्हणजे मार्च महिन्याच्या शेवटी एंडिंगला. मग ते दोन तीस आणि एकतीस फक्त दोनच दिवस आहेत ते. सो ते दोन दिवस सोडून देऊ आपण, किंवा मग ते पण पकडूया, कारण अजून पण हा महिना संपलेला नाहीये. मग मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर. ऑक्टोबर महिना चालला आहे आणि मार्च महिन्याच्या शेवटी म्हणजे ऑक्टोबर अजून संपला नाही. सो सात महिने पूर्ण पण नाही झालेले, सहा महिने पंधरा दिवस वगैरे झाले आहेत. कारण आज तारीख आहे चौदा तारीख आहे आज. तुम्हाला पंधरा तारखेच्या दिवशी हा ब्लॉग पाहायला मिळेल <coughs> आणि तेरा तारखेला माझं channel monetize झालं. सो ते दोन दिवस पकडून सहा महिने पंधरा दिवस वगैरे झाले आहेत. सो सहा महिने पंधरा दिवसात मी माझं channel monetize केलं आहे. तर तुम्ही पण नक्की करू शकता. काही काहींचं खूप लवकर होतं, म्हणजे तीन महिने एक महिने, काही काहींचं एका महिन्यात होतं, काही काहींचं दोन तीन दिवसात पण होतं. पण आपलं तेवढं लक नाही आहे. आपण जसं आपलं आपलं आपले व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचतील, जसे त्यांना आवडतील त्यावर त्यानुसार सगळं डिपेंड असते. तर माझं channel Finally monetize झालं आहे. खूप जास्त आनंद होत आहे. कालच्या दिवशी अक्षरशः माझ्या डोळ्यातून असे पाणी येत होते, कारण आपण एवढं स्वप्न पाहतो, आपण एवढं मेहनत घेतो कशासाठी की आपलं कुठेतरी आपल्याला नाही का सक्सेस मिळावं. अजून तर एक रुपया पण आला नाही आहे, पण ठीक आहे, होप सो इथून पुढे येतील आणि इथून पुढे आपलं अर्निंग सुरू होईल. आणि हा ही हा जो टप्पा असतो ना मॉनिटायझेशनचा, तर तो खूप जास्त महत्त्वाचा असतो पैसे सुरू होण्यासाठी. म्हणजे इथून पुढे आपली खरी journey सुरू झाली असं समजायला काही हरकत नाही.
तर आहे ना मी घरी पण सांगू शकते यार की माझं channel monetize झालं, पण सगळ्यांचं हेच असतं की कधी येणार पैसे, कधी येणार पैसे. म्हणजे आता आपण काम करतो तर पैशासाठीच करतो ना, कोणी असं फुकट काम करायला मोकळं नसते आजच्या जगात, त्यामुळे पैशासाठीच काम करतो. त्यामुळे मी घरी पण नाही सांगितलं की एवढं, ज्यांना ज्यांना माहिती आहे की हा बाबा मोनेटाईज झाल्याच्या नंतर आता इथून पुढे सुरू होईल, सो त्यांना त्यांना सांगितलं मी. आणि इतकी जास्त हे, आणि पहिले तर मी माझ्या स्वामींना सांगितले की Swami thank you so much, तुमच्यामुळे हे शक्य झाले, तुम्ही मला सपोर्ट करता, तुम्ही मला म्हणजे मोटिवेशन देता की तू तू करू शकते यार, तू मी भिवू नको, तू माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे त्यामुळे मी स्वामींना पहिल्यांदा सांगितलं आहे. सो आता काय बोलू काही समजत नाही, एक मिनिट. <laughs> तर मी ठरवलंच होतं बरं का, ज्या दिवशी मी चॅनल चालू केलं होतं त्या दिवशी मी ठरवलंच होतं की माझं चॅनल मी दिवाळीच्या आतमध्ये कसंही करून मॉनिटाईज करेन. म्हणजे म्हणजे मला लक्ष्मीपूजन माझं पहिलं पेमेंट यायला पाहिजे होतं, पण होप सो ते झालं नाही. पण टचवूड की दिवाळीच्या आधी माझं channel monetize झालं आहे. दिवाळीला अगदी दोन ते चार ते पाचच दिवस राहिले आहेत, पण त्याआधी मी माझं channel monetize केलं. म्हणजे अपेक्षा सोडली होती बरं का, आता दोन चार आठवड्यापूर्वी अपेक्षा सोडली होती की कसं काय होणार कसं काय होणार, पण अचानक कुठून तरी एक पॉझिटिव्ह हे आला, एक चॅनल, एक माझा व्हिडिओ तो जवळजवळ ऐंशी हजार लोकांनी पाहिला. त्यामुळे माझं सगळं वॉच टाईम जेवढं राहिलं होतं, फक्त पाचशे टाईम राहिलं होतं माझं वॉच टाईम, पण त्या व्हिडिओमधून मला जवळजवळ तीन हजार टाईम तीन हजार तास वॉच टाईम भेटलं. म्हणजे तीन हजार तास, not a joke, एकाच व्हिडिओमधून भेटलं. त्यामुळे <clears throat> कुठून तर नाही का सगळे जे सगळे आपले अपेक्षा पूर्ण भंग होतात ना, कुठून तरी एक सूर्याचा किरण येतो आणि पूर्ण सगळं जे काही आपलं आपण मूड ऑफ झालेलं असतो, म्हणजे पूर्ण काय बोलतो त्याला, आता मला ते एक्सप्लेन करता येईना, पण सगळं म्हणजे शून्य झालेलं असतं. पण एक अपेक्षेचं किरण, एक स्वामींनी फक्त एक दाखवला की नाही तू उठ, तू करू शकतेस. ते झालं माझ्यासोबत. म्हणजे काल मला दोन दिवसापूर्वीच माहिती होतं की म्हणजे वाढत होतं ना ते वॉच टाईम, इतकं पटकन कसं काय वाटतं. मग मी तो व्हिडिओ पाहिला की अरे बापरे, हा व्हिडिओ कधी व्हायरल झाला. म्हणजे तुम्ही मेहनत करत राहा, तुम्ही व्हिडिओ टाकत राहा, एक ना एक दिवस खूप लांबचा व्हिडिओ, आता मला मला तो व्हिडिओ गणपतीला गेलते मी, अष्टविनायकला गेलते, तेव्हा माझ्याकडे व्हिडिओ नव्हते, मग ते आधीचे व्हिडिओ टाक भरपूर मी केलेले होते, तर तो टाकला बरं का, कारण कन्सिस्टन्सी ठेवायची होती मला, रोज एक व्हिडिओ गेलाच पाहिजे असं माझं होतं पहिल्यापासून. सो तो व्हिडिओ त्या दिवशी मी टाकला गणपती विसर्जनच्या दिवशी, आणि तो आता व्हायरल होतोय. म्हणजे तुम्ही जेव्हा पण व्हिडिओ टाकता आणि ते त्या टायमाला नाही व्हायरल झाले ना, तर तुम्ही डिलीट करू नका. मी पण पहिले करायचे की ह्याला व्ह्यूजच नाही आले यार, हे डिलीट करूया, पण तेव्हा नाही व्हायरल होतो तो, नंतर पण व्हायरल होऊ शकतो. त्यामुळे या अपेक्षावर तुम्ही राहा की हा नंतर पण व्हायरल होऊ शकतो व्हिडिओ. त्यामुळे हा एक पॉईंट महत्त्वाचा ठेवा. ॲक्च्युली मी एवढं सगळं कोणाला सांगत नाही, पण तुम्ही माझी फॅमिली आहात, त्यामुळे मग तुमच्याशी सगळं शेअर केलं जाईल. आणि जर का कोणाला कोणाचं चॅनल चेक करायचं असेल तुमचं कोणाचं, तर मला प्लीज कमेंट करा की माझं चॅनल चेक कर. तुमच्या चॅनलमध्ये आता माझा भरपूर अनुभव आलेला आहे का, आधीचं पण चॅनल दोन वर्षापूर्वीचं होतं, दोन वर्ष मी त्याच्यावर मेहनत केली, पण ते डिलेट झालं चॅनल. आणि हे पण चॅनल सात महिन्याचं आहे, पण इतकं छान ग्रो केलं आहे मी माझ्या, म्हणजे ते माझ्याकडे टेक्निक आल्यात की कसं आपण चॅनल ग्रो करू शकतो किंवा कसं फॉलोअर्स आपले बघा, माझे आता ते माझे आता तेवीस हजार फॉलोअर्स आहेत.
सो हे कसं काय मी झाले, हे कसं काय मी गेन केले. सो माझ्याकडे एवढे टेक्निक आले आहेत तर त्या मी प्रत्येक टेक्निक तुमच्याशी शेअर करेल. आजचा एक व्हिडिओ तुम्ही त्याला पुरणार नाही आहे. सो तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही मला प्लीज कमेंट करा की नवीन एक अजून एक तू व्हिडिओ काढ की कसं आपण चॅनल ग्रो करू शकतो किंवा फॉलोअर्स सबस्क्रायबर कसे गेन करू शकतो. सो नक्की तुम्हाला मी सांगेल. पण आज मी तुम्हाला खूप इम्पॉर्टंट अशी गोष्ट सांगणार आहे. आता बघा, शॉर्ट व्हिडिओ जर तुम्ही टाकले तर तुमचे सबस्क्रायबर हे खूप जास्त पद्धतीने गेन होतील. माझे शॉर्ट व्हिडिओने एवढे सगळे सबस्क्रायबर झाले आहेत. माझे चार पाच व्हिडिओ जवळजवळ सात आठ नऊ मिलियनपर्यंत गेले आहेत, पण त्या दहा मिलियन नाही झालेला. म्हणजे तीन महिने झाले की आपलं कसं वॉच टाईम हे असं हे होतं तीन महिन्याला आपल्याला शॉर्ट व्हिडिओ. आता पहिले आपण हे बघूया की क्रायटेरिया काय आहे यूट्यूबचा. तर आपल्याला चार हजार तास पाहिजे, एक हजार सबस्क्रायबर पाहिजे आणि चार हजार तास किंवा मग शॉर्ट व्हिडिओला दहा मिलियन व्ह्यूज पाहिजे असतात. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल जे यूट्यूबमध्ये आले आहेत, कारण ते पहिल्यांदा आपण ते बघतोच. तर मग माझे ना दहा मिलियन झाले नव्हते, माझे नऊ मिलियनपर्यंत गेलते मी. पण तीन महिने झाले की मागचा व्हिडिओ मधले व्ह्यूज कमी व्हायचे, कारण कमी होतात ते. तीन महिने झाले की मागचे मागचे कमी होत चालतात. मग दहा मिलियनपर्यंत मी कधीच नाही पोहोचले. पण मी ठरवलं होतं की एका वर्षामध्ये माझे चार हजार तास हे पूर्ण करणार म्हणजे करणार. मला रात्र रात्र दिवस जागायला जागलं तरी चालेल, पण मा मी करणार म्हणजे करणार. सो ते झालं. मी माझं चार हजार तास कंप्लीट केले. एकाच व्हिडिओमधून मला जवळजवळ तीन हजार तास भेटले, पण ते काही उपयोग नाही झाला, कारण शेवटी फक्त पाचशे तास राहिले होते माझे. पण एकदाच मला ते तीन हजार तास भेटले, त्यामुळे मग ते सगळं कवर झालं आणि माझं चॅनल हे मॉनिटाईज झालं, FULL MONETIZE झालं. मी एक चॅनल मी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ पण टाकला आहे की माझं channel monetize झालं आहे. सो ते हाफ मॉनिटाईज झालं आहे. हाफ मॉनिटाईज माझं अगदी तीन महिन्यातच झालं आणि आता तीन महिने जास्त झालं की माझं FULL MONETIZE झालं. म्हणजे खूप जास्त आनंद होत नाही. आणि मला आहे ना म्हणजे दुःख पण वाटतं की काही काही लोक खूप जास्त सपोर्ट म्हणजे खूप जास्त मेहनत करतात, पण त्यांचं channel monetize होत नाही, वर्ष वर्ष नाही होत. तर मग ते वॉच टाईम परत कमी कमी होत जातं, कारण वर्षाच्या नंतर आपलं वॉच टाईम कमी होत जातं. सो त्यांच्यासाठी पण मी नक्कीच प्रार्थना करेन, नक्की प्रे करेन. प्लीज तुम्ही कोणाकोणा चॅनल आहे ना आपल्या आपला मी माझा व्हिडिओ जे जे पाहतात ना त्यांचं कोणाकोणा चॅनल आहे मला खाली कमेंट करा, मी तुमच्या सगळ्यांसाठी प्रे करेल. किंवा मग कमेंट बाकीचे जण पण वाचतात, तर मग तुमचं चॅनल पण ते चेक करतात, मग तुमचं चॅनल आवडलं त्यांना काही तर ते सबस्क्राईब करतात. त्यामुळे तुम्ही कमेंट करत जा आणि एक लाईक नक्की करत जा. तर आता माझं चॅनल का डिलीट झालं, कसं काय डिलीट झालं ते तुम्हाला मी सांगते. ॲक्च्युली काय झालं होतं तर माझं चॅनल हे मी ना एवढी त्यात रेग्युलरिटी नव्हती माझ्याकडे, मी तेवढी कन्सिस्टंट नव्हती त्या चॅनलबद्दल. म्हणजे मी अगदी आठवड्यातून एक किंवा मग दोन आठवड्यातून दोन तीन किंवा मग रोजचा एक, कधी कधी म्हणजे असं इरेग्युलर होती त्यावर, मी अजिबात रेग्युलर नव्हते. त्यामुळे मग ते चॅनल माझं खूप म्हणजे ग्रोथ नाही झाला अजिबात. अगदी त्याला पाचशे ते सातशे सबस्क्रायबर होते, तीन तीन वर्षामध्ये तेवढे सबस्क्रायबर होते. त्यामुळे मग मी सोडून दिलं ते. आणि नंतर मग लहान मुलांचं खूप चॅनल बघा चालतात, तर म्हणलं की मग अनुचं टाकून बघूया. अनुचं खूप चालत होते, पण नंतर नंतर काय झालं ते पण स्टॉप झालं बरं का.
म्हणजे चालतच नव्हते. मग जर पुढून जर आपला रिस्पॉन्स नाही आला तर मग आपण नाही का थोडंसं डिमोटिवेट होतं आणि मी त्यावर तर भरपूर होत होते. मग मी सोडून दिलं. आणि नंतर मग अजून पण होतं बघा, दुसऱ्यांचे व्हिडिओ घ्यायचे आणि मग खाली आपला चेहरा वगैरे लावायचं ते होते. तर मग मी ते तसे चालू केले बरं का, पण भरपूर कॉपीराईट आले आणि जर तीन कॉपीराईट स्ट्राईक आले ना आपल्याला तर आपलं चॅनल डिलीट होतं. तर माझे ना चार पाच आले, त्यामुळे डिलेट म्हणजे एकदम ते डिलीट झालं. अनु अनुचे जुने वगैरे व्हिडिओ ॲटलिस्ट ते तरी राहू दे, मग माझं चॅनल चॅनल नाही ग्रो झालं तरी चालेल, पण ॲटलिस्ट ते तरी माझ्याकडे पाहिजे होते. पण काही नाही होते, एकदा डिलीट झाल्याच्यानंतर सगळं स्टॉप होतं आपलं. त्यामुळे मग नंतर मी दोन वर्ष काही हेच नाही केलं. नंतर इकडे आल्याच्यानंतर मागच्या वर्षी इकडे आले, इकडे खूप एन्जॉयमेंट होत होती. मागच्या वर्षी तर खूप एन्जॉय केलं, वर्षभर आम्ही एन्जॉय केलं. मग म्हणलं की चला आपण व्हिडिओ मग काढतोय, आपण स्टेटसला ठेवतोय, तर मग हेच जर आपण असं ब्लॉगिंग वगैरे केलं तर मग अजून जास्त हे होईल ना, किंवा मग थोडंफार पैसे तरी येते ना आपल्याला. त्या हेतूने मग मी आता मागच्या आताच्या म्हणजे मला असं ना दिवसच पाहिजे होतं की मी कधी चालू करू कधी चालू करू. तर मग म्हणलं चला आता चालू करूया आपण गुढीपाडव्यापासून. गुढीपाडव्याच्या दिवशी मी चॅनल चा चालू केलं. पहिले एक महिना मला काही सपोर्ट नाही भेटला, म्हणजे अगदी एक दोन व्ह्यूज दहा व्ह्यूज मी शेअर पण करायचे बरं का, माझं व्हिडिओ हे शेअर करायचे यूट्यूब सॉरी व्हॉट्सअपला शेअर करायचे, तर व्हॉट्सअपवरून पण अगदी शंभर दोनशे बास जास्तीत जास्त, आणि मग ते काही व्हायचंच नाही. आणि सपोर्ट आपले जवळचेच आपल्याला सपोर्ट करत नाही, तर मग फ्रेंड सर्कल वगैरे कशाला करतील ना, त्यामुळे मग कोण सबस्क्राईब पण नाही करायचं. अजून पण माझे व्हिडिओ पाहतात पण कोणी कोणी सबस्क्राईब नाही केलं. ठीक आहे असू दे, कारण माझे एवढे सबस्क्राईब झाले आहे, सबस्क्राईबरचे काही हे नाही मला, पण म्हणजे तुम्ही सबस्क्राईब केलं आहे तर तुम्ही माझा व्हिडिओ पाहायला पाहिजे. ह्या ह्या हेतूने तरी मला असं वाटतं की तेव्हा तेव्हाच तुम्ही सबस्क्राईब केलं पाहिजे. तर मग ते झालं. आणि दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये मला असंच सुचलं की आपण ब्लॉगिंग सोडून थोडंसं वेगळं ट्रिक्स वगैरे ट्राय करूया. म्हणजे बाकीच्यांचं पाहिजे यार यांनी किती म्हणजे ह्यांचा असं व्हिडिओ काही पण केलेला आहे, थंबनेल पण चांगला नाही आहे तरी पण यांचा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. तर मग मला तसं वाटलं की आपण पण ट्राय करूया. मग मी ना एक तव्याचा व्हिडिओ ट्राय केला. तवा म्हणजे घासायचा, माझा भरपूर काळा तवा झाला होता. मग ते मी असंच यूट्यूबलाच पाहिलं होतं बरं का, त्याचं मी खरं रहस्य सांगते. मी यूट्यूबला पाहिलं होतं त्याचा व्हिडिओ की असं आपण तवा साफ करू शकतो. मग म्हणलं चला म्हणलं चला की आपण पण हा व्हिडिओ ट्राय करूया, का हो नाही झाला तर. तर मी लॉंग व्हिडिओ केला बरं का त्याचा. तर मग मी टाकला आणि काही व्ह्यूज नाही आले, शंभर शंभर पण नाही आले, पन्नास पहिल्या दिवशी आले, दुसऱ्या दिवशी शंभर आणि शंभर तिसऱ्या दिवशी तर गेलाच नाही तो व्हायरलला. तर मग म्हणलं की तो व्हिडिओ माझ्याकडे होता बरं का पडलेला. तर म्हणलं की चला आपण आहे ना याचा आहे ना शॉर्ट व्हिडिओ पण करूया. शॉर्ट व्हिडिओ करायचं काही नाही, मी डिलीट करायला लागलेले तो व्हिडिओला, कारण मी माझ्याकडे आयफोन आहे तो स्टोरेजचा खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केला की लगेच डिलीट करते. त्यामुळे मग तो व्हिडिओ मी ना शॉर्ट व्हिडिओ मी कन्वर्ट करायचं ठरवलं. अगदी तिसऱ्या चौथ्या दिवशी बरं का, मी ना लगेच दुसऱ्या दिवशी डिलीट करते. मी त्याचा शॉर्ट व्हिडिओ नंतर बनवला आणि म्हणलं चला हा अपलोड करून बघूया, कारण शॉर्ट व्हिडिओला थोडंसं जास्त रीच असते. त्यामुळे मी त्याचा आहे ना मोठ्या व्हिडिओचा अगदी छोटा छोटा असा झूम करू करू शॉर्ट व्हिडिओ केला बरं का.
कट करू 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 आणि तो व्हिडिओ मी टाकला. तर तो व्हिडिओ पहिल्याच दिवशी एक लाख प्लस लोकांनी पाहिला पहिल्या दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी तो वन मिलियन गेला. म्हणजे दोनच दिवसात तो व्हिडिओ वन मिलियन प्लस गेला. त्यामुळे माझे एक हजार ता एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि तो व्हिडिओ वाढत वाढत गेला वाढत गेला, जवळजवळ ना चार पॉईंट पाच मिलियनवर तो व्हिडिओ गेला आहे एका महिन्यामध्येच. आणि एका महिन्यामध्येच माझे ना दहा हजार सबस्क्रायबर त्या व्हिडिओमुळे पूर्ण झाले. म्हणजे एका चार मिलियन लोकांपैकी माझे दहा हजार लोकांनी मला सबस्क्राईब केलं आणि हे खूप छान वाटलं. तर मग दुसरा व्हिडिओ पण अजून एक असे दोन चार व्हिडिओ ना व्हायरलला गेले. चपातीची ट्रिपचा तो एक व्हिडिओ, म्हणजे खूप सारे व्हिडिओ असे व्हायरलला गेले. त्यामुळे मग माझे ना वीस हजार सबस्क्रायबर आता तेवीस हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झाले आहे. त्यामुळे तुम्ही ना असं वे तुम्ही जर व्लॉगिंग करत असाल ना तर व्लॉगिंग सोडून थोडंसं ट्रिक्सकडे बघा, व्लॉगिंग पण सोबत ठेवा. आता माझं कसं मिक्स मिक्स कॉन्टेंट झालं आहे, मी मिक्स टाकत आहे, प्रत्येक ट्रिक्स पण टाकते, माझं व्लॉगिंग पण टाकते, माझ्याकडे जे काही हॅक्स वगैरे असतात ते पण टाकते. सो मिक्स कॉन्टेंट झाला आहे. त्यामुळे तुम्ही पण जर थोडंसं ना व्लॉगिंग सोडून थोडंसं जर व्लॉगिंग चालत नसेल तर थोडंसं वेगळं ट्राय करा. आणि ते एकदा सबस्क्रायबर वगैरे वाढले की मग व्लॉगिंग तर आपलं काही रोजचं आहेच, सो ते वेगळं तुम्ही ट्राय करू शकता. ही एक तुमच्याकडं तुमच्यासाठी महत्त्वाची टिप आहे माझ्याकडून. <clears throat> तर आता ना हे झालं माझं माझं ग्रो कसं झालं अकाउंट आता हे सांगते. आता तुम्हाला सांगितलं जसं की यामुळे माझे सबस्क्रायबर वाढले आहेत आणि थोडंसं वेगळं कॉन्टेंट ट्रिक्स वगैरे टाकलं ना तर ते व्हिडिओ म्हणजे जास्त जास्त चालत आहेत. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की माझं जास्त व्ह्यूज कशाला आहेत, ट्रिक्सला वगैरेच आहेत. तर मी आता दिवाळीवरून आल्याच्यानंतर थोडंसं तसंच ट्राय करणार आहे अजून. आता दिवाळीचे वगैरे छान छान व्लॉग माझ्याकडे खूप सारे कॉन्टेंट आहेत, कारण दिवाळीला गेल्याच्यानंतर तिकडे यात्रा पण असते सासरची, तो सो ते पण भरपूर छान छान व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि एक लाईक नक्की करा. माझं चॅनल आहे ना मागचं डिलीट कसं काय झालं तर तेच मी दुसऱ्याचे फोटोज म्हणजे नाही का व्हिडिओज वगैरे त्यांना ही करत होते, तर त्यामुळे स्ट्राईक आले. त्यामुळे तुम्हाला एक सांगू इच्छिते मी त्या की दुसऱ्याचे व्हिडिओ घ्यायचे नाहीत आपल्याला अजिबात. स्वतःचं जे काय असेल ना ते स्वतःचं करा तुम्ही. दुसऱ्याची एडिटिंग त्याला आपण थोडंसं इफेक्ट वगैरे देऊन तेच टाकतो, तर असं करू नका. दुसऱ्याचा एक पण व्हिडिओ टाकू नका, कारण पुढं मॉनिटाईजला जेव्हा तुम्ही चॅनल पाठवणार तेव्हा तेव्हा सगळं चेक करतात मॉनिटाईजमध्ये <clears throat> की तुमच्या चॅनलमध्ये काही फॉल्ट आहे का किंवा कॉपीराईट स्ट्राईक वगैरे आहेत का. त्यामुळे तुम्ही दुसऱ्याचं काही वापरू नका. दुसऱ्याचं सध्या ऑडिओ पण नाही वापरायचं, म्युझिक तर लांबची गोष्ट. जर का तुम्हाला म्युझिक पाहिजे असेल तर आपल्या ह्याच्यामध्ये असतात यूट्यूब स्टुडिओमध्ये तिथे म्युझिक वगैरे असतं, सो तिथून तुम्ही डाउनलोड करून ते म्युझिक तुम्ही वापरू शकतात. पण हे हे जे दुसरे कोणतेही म्युझिक तुम्हाला वापरायचे नाही, तर ही एक इम्पॉर्टंट गोष्ट. त्यामुळं स्वतःचं काहीही करा, तुम्ही स्वतःचं कंटेंट तयार करा आणि तेच तुम्ही मार्केटमध्ये तेच आता सध्या चालू आहे, कारण जे काही स्वतःचं आहे ना तेच लोकांना पाहायला मिळते, म्हणजे पाहायला आवडते, कारण जे रिअल आहे तेच लोकांना पाहायला आवडतं. तुम्ही बनावटी वगैरे काही करू शकत नाही.
सो ही एक गोष्ट. आणि फायनली माझं चॅनल हे मॉनिटाईज झालं आहे. म्हणजे यासाठी खूप कष्ट घेतलेत, खूप रात्र रात्र दिवस आपण जागलेला असतोय एडिटिंगसाठी, कारण रात्रीचं शांतता असते वाटते, म्हणजे शांतता शांतता लागते एडिटिंगला. सो ते रात्रीचं एवढं जागून मेहनत केली आणि ज्या दिवशी कळालं की तो माझा channel monetize झाला आहे, म्हणजे दोन दिवसापूर्वीच मला ठाऊक होतं की होणार आहे म्हणून शंभर टक्के. त्यामुळे मग जेव्हा ते पाहिलं ना की अनलॉक करा, तेव्हा आहे ना म्हणजे माझा आनंद हा गगनातच मावत नव्हता. तो ते सगळं मी ना शूट केलं आहे, मी आता हे याच्या शेवटी जोडते <clears throat> ते क्लिप्स, ते नक्की पहा तुम्ही. म्हणजे ते तो आनंदच खूप भयानक असतो. म्हणजे जेव्हा आपलं पहिलं पेमेंट येईल ना त्यापेक्षा पण हा आनंद खूप जास्त महत्त्वाचा आहे. प्रत्येक यूट्यूबरला वाटतं की कोणाचं कोणाला नाही वाटत की आपलं ज्या जे यूट्यूबर नवीन आहेत ना त्यांना सगळ्यांना वाटतं की लवकरात लवकर मॉनिटाईज व्हावं व्हावं. तर तुम्ही ना रोज एक व्हिडिओ टाका. मी मी गावाला गेलते ना तेव्हा पण रोज व्हिडिओ म्हणजे मी ना एक्स्ट्राचे व्हिडिओ बनवून ठेवले होते की गावाला गेल्याच्यानंतर हे व्हिडिओ आपण टाकता येईल, कारण तिकडे गेल्याच्यानंतर रोजच्या रोज किंवा मग तिकडं फाय जी पण नेटवर्क नसतं तिथे, किंवा मग रोजच्या रोज नाही टाकायला जमत कारण गावाला असतो आपण. तर मग इकडे मी अनलिमिटेड म्हणजे अजून पण बनवून ठेवत होते, मग तिकडे गेल्याच्यानंतर एक्स्ट्राचा बनवून ठेवलेला मग तो टाकायचा ज्या दिवशी आपल्याला तिकडं व्हिडिओ नाही झाला तर. त्यामुळे मग तुम्ही असं करा, रोज एक व्हिडिओ टाकायला गेला पाहिजे. तुम्ही जेवा नाही तर नका जेवू, रोज एक व्हिडिओ गेला पाहिजे म्हणजे गेला पाहिजे. जे यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी बरं का हे. आणि मी मिनी ब्लॉग तुम्ही टाकायला सुरुवात करा, कारण आजकाल मिनी ब्लॉग भरपूर चालत आहेत, खूप जणांना फक्त मिनी ब्लॉग आवडतात पाहायला. त्यामुळे तुम्ही मिनी ब्लॉग पण टाकत चला. मिनी ब्लॉगमुळे खूप फायदा होईल, खूप आपले सबस्क्रायबर वाढतील. आणि थोडंसं आहे ना व्लॉगिंग करत असेल तुम्ही तर व्लॉग थोडं सोडून थोडंसं हटके काहीतरी करायचा प्रयत्न करा, थोडंसं ट्रिक्स वगैरे. व्लॉगिंग तर काय आहेच, पण थोडंसं ट्रिक्स वगैरे ट्राय केलं ना की नक्की तुमच्या चॅनलला ग्रोथ मिळेल. आणि तुम्ही मला कमेंट करता शंभर टक्के की दीदी तू thank you so much, तू मला इतकी छान टिप दिली, तर नक्की त्याचा तुम्हाला फायदा होईल. आणि मला पण असं वाटतं की प्रत्येक मराठी माणसाने मराठी माणसाला पुढे घेऊन जावं. आणि बघा हे अजून एक सांगते तुम्हाला हा की तुम्ही लाईव्ह पण घेऊ शकतात. सो आठवड्याला दोन तीन लाईव्ह असे घेऊ शकता तुम्ही. लाईव्हने पण मला बराचसा फायदा झाला, तीनशे चारशे तास मला लाईव्हने घेतले. अगदी मी आठवडाभर पण आठवडाभरच लाईव्ह घेतले, पण त्याने पण मला चांगला फायदा झाला. सो तुम्ही लाईव्हचा पण वॉच टाईम काउंट होतो बरं का, त्यामुळे लाईव्ह पण तुम्ही घेऊ शकतात. पण लाईव्हला कसं, लाईव्ह तर मला बिलकुल नाही आवडत बरं का, कारण खूप कुठालचे कुठालचे लोकं येतात, माणसं लेडीज लोकं पण असतात, पण खूप काही काही खूप वाईट कमेंट करतात. त्यामुळे ना थोडंसं ते स्किप केलं आहे मी. आता फक्त आम्ही आठवड्याला एकदा लाईव्ह येणार, म्हणजे तो पण जमला तर, नाही तर नाही येणार मी अजिबात लाईव्हला. सो लाईव्ह तुम्ही ट्राय करू शकता, जोपर्यंत वॉच टाईम आपलं किंवा मग जोपर्यंत मॉनिटाईज होतं तोपर्यंत तुम्ही लाईव्ह येऊ येऊ शकता, रोज आलं तरी चालेल. सो लाईव्ह लाईव्हला ना एकदा वाढायला लागले ना खूप ऑडियन्स येतात खूप, आणि ते खूप वेळ पाहतात ना, आपण दोन तीन तास सहज घेऊ शकतो, दिवस दिवस म्हटलं तरी घेऊ शकतात. सो तेवढे जण ते पाहतात, कारण काही काही लोकांना काही कामं नसतात, सो ते पाहतात जे वेगळी माणसं असतात ते. त्यामुळे मग आपलं काय, आपलं फक्त मॉनिटाईज करून घ्यायचं, हे चॅनल हेच आहे. सो एक तास जरी एका लोकांनी पाहिलं तर एक तास अख्खा मिळतोय ना, तर मग त्यामधून पण भरपूर वॉच टाईम भेटलं बरं का, लाईव्हमधून भेटतं. सो हे एक तुझं झालं. आणि अजून अजून मला भरपूर बोलायचं होतं, पण आता नाही कसं असं डिरेक्ट आठवत नाही आहे काय बोलावं. तर अच्छा, फायनली माझं channel monetize झालं आणि खूप जास्त आनंद होते आता. आता मला इमोशनल होईना, कारण दोन दिवस झालं त्याला आणि मला दोन दिवस आधीपासून माहिती होतं की माझं चॅनल उद्या मॉनिटाईज होणार आहे. आणि ज्या दिवशी मॉनिटाईज होणार त्या दिवशी पण माहिती होतं की आज होणार, शंभर टक्के होणार आज, कारण खूप कमी अगदी दोन तीनच तास माझं कंप्लीट व्हायचं राहिला होता, कारण ते एका एका दिवसाला असं अपडेट होतं ना, त्यामुळे मग फायनली मग काल मला कळालं आणि आता इमोशनल नाही होऊ शकत मी. सो गाईज, साडेबारा झालं, वेट करते, झोपले होते निवांत, वेट करते कधी होतंय कधी होतंय. म्हणजे असं आतमधून असं आनंद पण होते यार, चार हजार तास पूर्ण होतील. आणि एक इमोशनल पण होते की काय रे, इमोशनल पण होते की हे हे तास पूर्ण करायला किती जण किती मेहनत करतात. काही काहींच्या एका वर्षात पण होत नाही. माझं आता एक वर्ष पण नाही झालं, गुढीपाडव्याच्या दिवशी एक वर्ष पूर्ण होईल सात महिन्याच्या आतमध्ये. आणि मी ठरवलंच होतं बरं का की दिवाळीच्या आतमध्ये मग channel monetize करायचं, काही होऊ दे, मी खूप प्रयत्न केले त्यासाठी आणि पॉसिबल झाले. आता चॅनल चेकिंगसाठी द्यावं लागेल, पहिलं चेक करावं लागेल माझ्या चॅनलमध्ये काय फॉल्ट आहे की नाही ते ते बघणार आणि मग माझं चॅनल खऱ्या अर्थाने मॉनिटाईज होईल. तिथून पुढे माझे डॉलर चालू होतील, झिरो डॉलर, एक डॉलर, दोन डॉलर असे करून शंभर डॉलर झाल्याच्यानंतर माझं पेमेंट येईल पहिलं.
आले का म्हणून. थांब थांब आत्ता थांब.
आलं.
Monetize monetize झाला, monetize झाला. हम्म.
सो गाईज, फायनली तुम्हाला मी दाखवते, फायनली मला अनलॉक करायचा हे आलेलं आहे. गेट स्टार्टेड. आता इथून मी अनलॉक करू शकते माझी यूट्यूबची journey. अरे आडवा काढ रे बाबा. फायनली गाईज बघा अनलॉक करायचा ऑप्शन आला आहे, गेट स्टार्टेड. आता माझं चार हजार तास कंप्लीट झाला आहे आणि मला इतका जास्त आनंद होत नाही खरंच. सेट सेट सेट. आता मी इथून स्टार्ट करते. आता तुम्ही पण माझ्यासोबत पहा, ठीक आहे, जवळ आहे थोडंसं. लगेच आपण start, get started. You are a YouTube partner. आता पेजला ॲड लावावं लागते ना आपल्या, कारण ॲडचे पैसे येतात. सो इथं टर्न ऑन, हे सगळं ॲक्सेप्ट करायचं, ॲक्सेप्ट. मला पहिले स्क्रीनशॉट टाकून घेते, नाही तसं येईल ना. Get started.
वाचून वाचून हे कर.
नाही, मी त्याचे व्हिडिओ पाहिलेले already. All my existing video, monetize all, monetize all video. Wow यार, काही फिलिंग आहे. आता हे सगळे इथालचे ब्रँड कॉन्टॅक्ट हे सगळं इथून पुढं आता टर्न ऑन करायचं. हे सगळं हे सगळं करते मी आता, सगळं नाही दाखवत तुम्हाला. सो नंतर भेटूया आपण, कट कर. चला मग आजचा व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल, थोडा छोटा झाला असेल. आता मला बघावं लागेल किती मिनिटात झाला आहे, कारण मी कट कट कर करत केला आहे. अनु पण मध्ये मध्ये येते, स्कूलमधून आताच तिला आणलं आहे. तर उद्या ना आता छान असं आज क्लिनिंग करणार आहे तो, सो उद्या तो ब्लॉग मला पाहायला मिळेल. गावाला जायचं आहे, बॅग बॅग तर पॅक केली काल, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल ना. आज आता क्लिनिंग करायची आहे, सो आजचा व्हिडिओ तुम्ही उद्या पाहता. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. सो टेक केअर फ्रेंड्स आणि बाय. आणि हो, कमेंट करायला विसरू नका की तुमचं कोणाचं चॅनल जर चेक करायचं असेल तर तुम्ही कमेंट करा, मी फ्रीमध्ये चॅनल चेक करून देईन. चला मग बाय.